जो काही आज आमचे प्रमुख मुद्दे आहेत, रमाई घरकुल योजनेतील चेकचा विषय असन, पंतप्रधान आवास योजनेतील घरकुलं जे की साडेसहाशे साडेसहाशे रुपये लोक भरून फॉर्म भरून त्याची लूट करण्यात आली आणि त्याचा कुठलाही थांबपट्टा लागायला तयार नाही आहे. नगरपंचायत लावला कर कमी करण्यात यावा, बांधकाम परवान्याचा मार्ग मोकळा करण्यात यावा आणि ह्या मनमानी कारभाराच्या विरोधात आज शिवसेना शहरचे सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि ह्या हुकुमशाही सा नगरपंचायतला कुठेतरी जागा दाखायची वेळ आली आहे आणि आपण सर्व तीर्थपुरीचे सुजाण नागरिक त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. तरी मी रमेशरावाला विनंती करतो नगरसेवक की त्यांनी दोन शब्द व्यक्त करावेत.